चर्चा एम जी शहा विद्या मंदिर व ज्युनियर कॉलेज बाहुबली व रोटरी क्लब ऑफ जयसिंगपूर यांच्या संयुक्त विद्यमानं सायकल वितरणाचा कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला या कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून शालेय समिती एमजी शहा विद्या मंदिर व ज्युनियर कॉलेज बाहुबलीचे बाबासाहेब पाटील होते कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी अध्यक्ष रोटरी क्लब ऑफ जयसिंगपूरचे सुदर्शन एडवान होते कार्यक्रमाची सुरुवात सुमधुर अशा मंगलाचरणाने झाली कार्यक्रमाची सुरुवात उपस्थित मान्यवरांनी दिप्रच्लानानं केली स्वागत प्रशालेचे उपमुख्याध्यापक अनिल हिंगलजे यांनी केलं मध्ये रोटरी क्लब ऑफ जयसिंगपूरच्या कार्याचा थोडक्यात आढावा घेतला प्रमुख अतिथींचा सन्मान उपस्थित मान्यवरांच्या शुभस्ते संपन्न झाला अतिथी मनोगतामध्ये कार्यक्रमाचे अध्यक्ष रोटरी क्लब ऑफ जयसिंगपूरचे सुदर्शन एडवान यांनी सायकल वितरण उपक्रमामुळे विद्यार्थ्यांना शिक्षणाकडे जाण्यास नवी गती मिळेल ही आनंदाची बाब आहे रोटरी क्लब ऑफ जयसिंगपूर तर्फे अशा सामाजिक उपक्रमांना नेहमीच प्रोत्साहन देत राहू असं मत त्यांनी व्यक्त केलं प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत सायकल वितरणाचा सा कार्यक्रम संपन्न झाला इत्या पाचवी ते बारावीच्या एकूण एकशे एकोणचाळीस विद्यार्थ्यांना सायकल वाटप करण्यात आलं कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती म्हणून प्रशालेचे मुख्याध्यापक गोमटेश बेडगे खजिनदार रोटरी क्लब ऑफ जयसिंगपूरचे राजेंद्र चौगले इव्हेंट चेअरमन रोटरी क्लब ऑफ जयसिंगपूरचे सागर आडगाणी सदस्य रोटरी क्लब ऑफ जयसिंगपूरचे प्रकाश नेटवे सदस्य रोटरी क्लब ऑफ जयसिंगपूर जितेंद्र पाटील सदस्य रोटरी क्लब ऑफ जयसिंगपूर शीतल कुमार पाटील होते आभार तांत्रिक विभाग प्रमुख रवींद्र देसाई यांनी केले कार्यक्रमासाठी व्यवसाय विभाग प्रमुख अरुण चौगुले ग्रंथालय विभाग प्रमुख दीपक चौगुले यांचं सहकार्य लाभल अध्यापक अध्यापिका विद्यार्थी विद्यार्थीनी उपस्थित होते कार्यक्रमाचं सूत्रसंचलन आशुतोष वनवाडे व प्रदीप धोत्रे यांनी केलं विनोद शिंगे कुंभोज